महानगरपालिका कार्यालयास माननीय आयुक्त यांनी दिल्या भेटी. नागरिकांना सोयी सुविधा उपलब्ध करून देणे अपेक्षित आहे. अधिकारी यांनी कार्यालयात उपस्थित राहून नागरिकांशी संवाद साधावा. माननीय सत्यम गांधी, आयुक्त भाप्रसे. आज सांगली आणि मिरज कुपवाड येथील महानगरपालिका कार्यालयास अचानकपणे माननीय सत्यम गांधी, आयुक्त भाप्रसे यांनी भेटी दिल्या आहेत. प्रभाग समिती क्रमांक 2 विश्रामबाग, प्रभाग समिती क्रमांक 3 कुपवाड आणि प्रभाग समिती क्रमांक 4 विभागीय कार्यालयात महानगरपालिकामध्ये समावेश होता. काही अधिकारी उपस्थित नव्हते. त्याबाबत उपायुक्त विजय यादव यांनी त्यांच्या गैरहजेरी लावल्याबाबत खुलासा देऊन विभागीय कार्यालयामध्ये अधिकारी उपस्थित राहणे आवश्यक आहे. त्याबाबत नियमितता असली पाहिजे, याकडे लक्ष देण्याबाबत सूचित केले आहे. स्वच्छता निरीक्षक दुपारनंतर उपस्थित नसतात. त्याबाबत आरोग्य अधिकारी यांनी नोंदी घ्याव्यात. नागरिकांच्या तक्रारी व कार्यवाही झालीच पाहिजे. या कामी कोणतीही हयगय अगर कसूर सहन केली जाणार नाही, असे स्पष्ट सूचना दिल्या आहेत. सहाय्यक आयुक्त यांनी अधिकारी यांची उपस्थितीबाबत नोंदी ठेवाव्यात, आपल्या अहवाल सादर करणे आवश्यक आहे, अशा सूचना दिल्या आहेत. आज मिरज कार्यालयात जन्ममृत्यू विभागामध्ये जन्ममृत्यू दाखले घेण्यासाठी नागरिकांची गर्दी होती. त्याबाबत मान्य आयुक्त यांनी दखल घेऊन आवश्यक ते कर्मचारी उपलब्ध करून देणे व संगणक उपलब्ध करून देणे त्याबाबत सूचना संबंधितांना दिल्या आहेत. सदरचे कार्यालय नागरिकांच्या सोयीची होईल अशा ठिकाणी स्थलांतर करण्याबाबत देखील सूचित केले आहे. कर विभागातील कर्मचारी यांच्याशी संवाद साधून त्यांच्या दैनंदिन कामातील अडचणी समजून घेतल्या आहेत. यावेळी उपायुक्त विजय यादव, सहाय्यक आयुक्त डॉक्टर प्रज्ञा त्रिभुवन, सचिन सागावकर, अनिस मुल्ला, अन्य अधिकारी उपस्थित होते. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके, सांगली. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.